तर नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला, आज तारीख आहे सव्वीस बारा दोन हजार पंचवीस. तर बघणार आहे आपण आज मका बाजार भाव. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे असे अपडेट भेटत जातील. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
डॉक्टर येत आहे का?
अठरा पंचवीस एक दोन
हो.
एक दोन अठरा पंचवीस
ते तिकडे काय म्हटलं?
अठरा सव्वीस
आपल्याकडे चला काय
हा काढून घेऊ. हा अठरा सव्वीस एक दोन अठरा सव्वीस अठरा सत्तावीस अठरा तीस एक दोन अठराशे तीस एक दोन तीस रुपये तीन अठरा तीस करा काम.
अरे
दादा काय भाव गेली मका?
अठराशे
अठराशे तीस. कुठले तुम्ही?
बळेगाव.
बळेगाव. नाव काय तुमचं?
नाही.
महेश जमदडे. किती दिवस झाले मका काढून?
आलं.
काल काढले, आज आणले. काय आवरेज दिले एकरी? तीसचं. परवडले काय यंदा मका?
यंदा नाही परवडले.
नाही परवडली. काय अपेक्षा आहेत तुमचे? काय भाव जायला पाहिजे ते?
जायला पाहिजे दोन हजार.
दोन हजार तरी जायला पाहिजे, तर काहीतरी परत बसला असतं.
सत्तर.
बियाणं कुठलं आहे?
बे नाही हे लाडू का?
सातशे एक्कावन्न. होईल दादा मका?
अठराशे सहा.
अठरा सहा. कुठले तुम्ही?
येवला.
काय नाव आहे तुमचं?
हा मोहीन पठाण.
नाव काय? पठाण. बियाणं कुठलं होतं?
बियाणं नाही सांगते.
सत्याहत्तर अठ्याहत्तर अठरा अठ्याहत्तर
ठीक आहे.
एक दोन एकोणऐंशी एक दोन अठरा एकोणऐंशी तीन महावीर अठरा.
माणूस साहेब घालतात.
हा का काय भाव गेली माका?
अठराशे एकोण अठरा एकोणऐंशी अठरा एकोणऐंशी.
अठरा एकोणऐंशी. कुठले तुम्ही?
रवंदा.
रावंदा. काय नाव तुमचं?
गायतडका. संजय गायतडका.
म्हणजे गायतडका. किती दिवस झाले माका काढून?
काय काल काढली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
सातशे एकावन्न.
आडवंटा सातशे एक्कावन्न.
आठवा
काय आवरेज दिले एकरी?
एकरी तीस पस्तीस.
तीस पस्तीस. तर परवडले का यंदा माका?
परवडले मग बाजार चांगले.
आवरेजला पण चांगले दिले, बाजार चांगले. काय भाव गेले दादा मका?
अठरा पंच्याण्णव.
सतरा पंच्याण्णव.
शहाण्णव.
कुठले तुम्ही? हा नगरसोल.
नगर.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
अनिल अनिल कमतकर.
अनिल कुमावतकर. किती दिवस झाले मका काढून?
परवा काढले.
परवा काढले. काय आवरेज दिले एकरी?
आवरेज ते काय रे, आवरेज काय आता तीस गुंठे होती ना पहिले तेरा तेरा क्विंटल आणि आता किती काय बसत.
हा बियाणं कुठलं होतं?
इथलंच दुकानच.
परवडले का यंदा मका?
काय प्रॉब्लेम नाही.
नाही परवडले.
आवरेज नाही.
आवरेज नाही निघालं. पंचवीस एकचा आवरेज दिला, वीस पंचवीस.
बाकी नाही बस.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होते?
मग तिथे साडे अठरा.
साडे अठराशे. आज जरा कमी गेली वाळील चांगली. मग काय भाव गेली मका? काय भाव गेली?
साडे अकरा.
साडे अठराशे. कुठले तुम्ही? नगरसूल. काय नाव तुमचं?
श्रीराम पाटवकर.
श्रीराम पैठणकर. किती दिवस झाले मका काढून? काल काढली. काय आवरेज दिले एकरी? एकरी काय आवरेज दिलं?
एक दिलं तीस बत्तीस.
तीस बत्तीस. परवडली की यंदा मका? परवडली. आवरेज चांगलं दिलं. बियाणं कुठलं होतं? बियाणं?
बेना आता लक्षात नाही राहिला आता, ते भरपूर मका आहे ना.
हा मका
काढणी काढून आणली.
हा?
काय भाव गेली?
अरे काय सा- अठराशे तेरा रुपये गेले ना भाऊ.
अठराशे तेरा. परवडली का मका?
कायची परवडली? दगड परवडली नाही.
हा, सांड राहिली पाटील मका.
हा, सांगली, हो मग. काय करता, दोन हजारची पिशी घेतली का परवडली तुम्ही सांगा आता हे हा?
हा बरोबर.
आवरेज नाही, पाऊस खूप झाला.
काय आवरेज दिलं? वीस पंचवीस.
काय ते वीस पंचवीस दिले, तेरा चौदाचा आवरेज भेटला.
मग
आता एकच मका हे पाण्याला गेले ना सगळे. हा?
खर्च भेटेल का यंदा?
काय ते खर्च नाही, काहीच नाही अंदाज.
हा, सगळं बत्त्या गुल झाल्या.
वांग्यात गेलं सगळं. हा ना. हं? काय करणार तुम्ही सांगा आता.
काय म्हणणार, काय म्हणणार सरकारला सांगा मग काही.
कसं करतो शाळा
काय म्हणा, आम्ही काय करावं म्हणा? हा,
हम्म. पटेल अवघडाचे.
अवघड म्हणजे भोंग्यात कुत्रे अटकले आज तेरा
हं? हा ना, किती सोनंच आहे ना सोनं.
मग
काय करतो इतकं चमकत.
हा चमकत ना, डोक्याला ताण झाला पाटील.
मग.
हं?
काय खर्च आला एकरी?
हं? एक रुपये तुम्हाला सांगा पस्तीस हजार रुपये खर्च.
पस्तीस हजार रुपये.
हं.
आवरीत दिलं बारा तेरा. आता खर्च भेटल?
बारा तेरा तावरच भेटलं ना.
आता खर्च भेटून घ्या.
एकरातली मका एवढी. हा
खर्च भेटन का म्हणा आता?
काय खर्च नाही भेटायचा, काय नाही, काय सांगा आता.
कर्ज बरोबरच आहे ना आता.
मग तर मग. हा, ठीक आहे, ओके दादा.
काही विषय नाही. काय भाव गेली दादा माका?
अ सतराशे नव्वद.
काय भाव गेली? सतराशे नव्वद. कुठले तुम्ही?
खैरगावान.
खैरगावान. काय नाव तुमचं?
बाजीराव वाघुजी सालमुटे.
किती दिवस झाले माका काढून?
दहा बारा दिवस झाले ना हो.
दहा बारा दिवस. काय आवरेज दिले एकरी?
आता काय आवरायला, काय ती भावाच कमी दिली तर आवरायला काय करायचं?
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव झाला पाहिजे ते?
अहो दोन हजाराच्या वर जायला पाहिजे मका पहा ना,
एक नंबर.
पहा ना तुम्ही, झाड दाना आहे.
मग आता
आता काय काय नाराज केलं
अर्ज केलं
आज पिकावं शेतकऱ्याला
म्हणा. आज जर चालू राहिलं शेतकरी शेती करण का?
तरी का खर्च किती केला मग?
हा? तुम्हाला काय वाटतं पुढची पिढी करण का शेती अशा जर मार्केट आहे?
नाही नाही, ते विकून टाकायला बस.
हा,
हा ना हो.
मका अकराशे, आपलं सतराशे.
सतराशे रुपये. कुठले तुम्ही?
आंबेवाडी.
आंबेवाडी. काय नाव तुमचं?
सुनील रमेश घुमरे.
सुनील रमेश घोंगरे. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून का आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस. काय आवरेज दिले एकरी?
काय आवरेज, एक ट्राली निघू राहिली एका एकरामध्ये, त्याच्या भाव असे तेव्हा करावं का नाही असं झालं शेतीची.
शेती म्हणा आता बंद करावं म्हणा जरा, मग तुम्हाला कळन म्हणा काय आहे ते. हा
तेच तर ना मग. जर एक एकरात एक टारली निघते तर करायचं काय?
करायचं काय, खर्च किती आला?
मग त्याच्यात बाजार भाव आहे असे.
बाजार भाव नाही.
हम्म.
हा चांगले. काय सरकारला म्हणा जरा लक्ष द्या म्हणा आमच्याकडे जरा.
सरकार तर लक्ष देईना ना, म्हणून ते हे दिवस आले ना.
बरोबर आहे. पुढची पिढी तुम्हाला काय वाटते हे असं चालू राहिलं कारण का शेती?
विकून टाकेल शेती, काय कर <laughs> काय करणार आहे?
हा काय बरोबर, सगळे खिशातून पैसे चालले म्हणा. हा
खिशातून म्हणजे खिशातूनच चालून पैसे.
कर्ज भरू भरू हैराण.
कर्ज तर आहेच आहे, पण मग हा ते सुद्धा खाता येणार ना, तेवढं खायलाच पुरेना ना, का कर्ज करून भरायची.
बरोबर.
हम्म.
शेतकरी घरच्या पुरतं पिकवा एखादा वर्ष,
या का नाही, नाही मी तर म्हणतो दोन चार वर्ष घरच्या पुरतं पिकू आहे, ते आजी गांड यांची यांची आहे. हम्म. हा?
मग कळ ना, मग बरोबर मार्केटला म्हणते अहो काय झालं,
मग नाही, मग मार्केटला येतील ना मग बाजऱ्या पाहायला.
हा काय होऊ राहिलं हे.
हा,
नाही नाही, सगळ्यांनी तुम्हाला काय वाटतं एखादा वर्ष डायरेक्ट शांत बसून घ्यायला पाहिजे,
मी तर म्हणतो एखाद्या नाही दोन चार वर्ष शांत बसायला पाहिजे शेतकऱ्यांना.
फक्त घरच्या पुरतं विकवायचं आणि गप्प असायचं.
हा गबस.
मग जनताला पण कळन काय शेतकऱ्याची अवस्था.
जनताला कळेल ना शेतकऱ्याची हो, कोण कोण आहे कोण कोण नाही.
हा
हम्म?
बरोबर आहे. काय अपेक्षा होती तुमची, काय भाव झाली पण होती
कमीत कमी लय लय दोन हजाराच्या पुढं तर जायला पाहिजे, चोवीस पंचवीस तरी जायला पाहिजे, तेव्हा तर कळ परवडन ना.
तर काहीतरी पळतर बसला
हम्म?
अवघड आहे. काय भाव गेला दादा मका?
सतराशे पंच्याऐंशी.
सतराशे पंच्याऐंशी. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. काय नाव तुमचं?
दत्तात्रय भगवत काका.
किती दिवस झाले मका काढून?
काल काढू.
काल काढले, आज आणली. काय आवरेज दिलं एकरी?
म्हणजे काय तीस तीस एकतीस.
तीस एक. परवडली का मका यंदा?
परवडलीच म्हणावं लागेल आता.
परवडलीच म्हणावं लागणार. आवरेजला चांगले पण भाव
भाव काय आता बावीसशे तेवीस तरी जायला पाहिजे.
बावीसशे तेवीसशे तरी जायला पण होते. काय भाव गेले तुमची?
हा, सतराशे पंचवीस.
सतराशे पंच्याऐंशी. हे खर्च भेटन का यंदा?
तर काय खर्चाचं काय अवघड आहे, चालू आहे म्हणून चालून द्यायचं.
हा चालू आहे. नाही. पुढची पिढी शेती करण का असं जर राहिलं
तर काय सांभाळत राहायचं, चालू राहून द्यायचं पुढे आहे म्हणून करीत राहायचं.
तर? चालेल मग काय.
काय भाव गेला दादा माका?
अठराशे एक्केचाळीस.
अठराशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
ममदापूर.
अहमदापूर. काय नाव आहे तुमचं? शिवा जाधव. किती दिवस झाले माका काढून? दोन चार दिवस. बियाणं कुठलं होतं? आडवंटा सातशे एक्कावन्न. काय आवरेज दिले एकरी? तीस बत्तीस. परवडली का यंदा माका? परवडली म्हणजे आवरेज चांगलं दिलं. भाव नसल्यापेक्षा बारा वेळ. हो गेला दादा माका सतराशे शहात्तर. कुठले तुम्ही?
कुठे?
मग कुठं? काय नाव तुमचं?
बाळासाहेब
बाळासाहेब गायकवाड. किती दिवस झाले माका काढून?
प्लस
काल काढले, आज आणली. काय आवरेज दिले एकरी?
आवरेज अजून नाही काढलं.
अर्जन नाही काढले.
पहिलेच काय भाव नाही ना हो, काय परवडले माका?
हा भावने काय अपेक्षा आहेत तुमची?
हा, भाव नाही ना. दोन मागल्या दोन हजार एकवीसशे तेवढे तरी विकायला पाहिजे होते.
तेवढी तरी जायला पाहिजे, दोन हजार एकवीसशे तरी जायला पाहिजे, तर काहीतरी पाल तर बसन.
तिकडं फेडरेशन म्हणतात चोवीसशे, तिकडं दोन हजार एकवीसशे.
बरोबर आहे. पण काय आता
हा
मार्केट अवघड.
हो ना, माल अवघड काम.
भाव गेला आता माका अठराशे.
अठराशे.
कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव माड. किती दिवस झाले माका काढून?
काल सो परवा सोंगली, काल काढली, आज लगेच आणली.
आज लगेच आणले. काय आवरेज दिलं एकरी? आवरेज काय दिलं?
आवरेज तिथं आहे.
तिथं परवडली का यंदा माका? परवडली माका?
काय बरं आहे आज नसल्यापेक्षा.
नाही व्याक्ष बरं आहे. काय करणार?
मग काय.
गेली माका
मग तर गेली सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
का सर केडा
कासरखेडा. काय नाव तुमचं?
साहेब गायकवाड.
किती दिवस झाले माका काढून?
मग काढून काल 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 काढली ना, आज आणली.
आज आणले. परवडली का माका यंदा?
काय बरीच म्हणायची, काय भरून.
काय आवरेज दिले एकरी?
एकरी काय मी पंचवीस तीस आवरेज आहे, काय आवरेज आहे?
आवरेज पण कमी आहे थोडं पावसामुळं.
हा हा ना.
खर्च भेटून का यंदा?
काय आता सांगता येईल, आता झाल्याशिवाय नाही सांगू शकत मी तुम्हाला.
झाल्याशिवाय नाही सांग. बरोबर. गेली माका
सतरा ब्याऐंशी.
सतरा ऐंशी. कुठले तुम्ही?
निमगाव मड.
निमगाव माड. काय नाव तुमचं?
संदीप निकम.
संदीप निकम. किती दिवस झाले यंदा माका काढून?
काल काढली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा सातशे एकावन्न.
काय आवरेज दिलं एकरी?
एकरी देते आवरेज, पण यावर्षी पाण्यामुळे नाही दिला आवरेज.
नाही दिलं. किती पंचवीस एक तर दिलं का?
पंचवीस एकर.
परवडून परवडली का यंदा माका?
मका परवडते, पण यावर्षी पाण्यामुळे नाही परवडले ना.
नाही. खर्च भेटून का?
खर्च पिटल.
बस फक्त बाकी आम्हाला आहेत.
हा.
काय भाव गेली माका?
सतरा पंचेचाळीस.
सतरा पंचेचाळीस. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
अंतरवली. काय नाव तुमचं?
पैलवान पैलवान पैलवान.
पैलवान. माहिती.
किती दिवस झाले माका काढून?
पंधरा किलो.
पंधरा एक दिवस. परवडली का यंदा माका? काय आवरेज दिले एकरी? अडतीस. आवरेज चांगलं दिलं.
म्हशीचं खा खा खाणं आहे म्हणून त्याच्यामुळं, नाही तर बाकीच्या तिथं नाही.
काय भाव गेली काका माका? हा, सतराशे ऐंशी. बियाणं कुठलं होतं? फायनल. काय आवरेज दिलं एकरी?
काय अंदाज नाही.
काय भाव गेला दादा माका?
सतरा एकाहत्तर.
सतरा एकाहत्तर. कुठले तुम्ही?
जांभोडा.
जांभडा. काय नाव तुमचं?
वैभव भड.
वैभव. किती दिवस झाले माका काढून?
काल काढली.
काल काढले, आज आणले. काय आवरेज दिले एकरी?
पस्तीस.
पस्तीस. आवरेज चांगलं दिलं.
हा.
परवडली घ्या यंदा माका?
नाही परवडली, परवडून घ्यावं लागेल ना.
परवडून घ्यावं लागेल.
हा.
नाही पेक्षा बरं चालेल.
नाही पेक्षा बरं आहे.
काय भाव गेली माका?
सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद. कुठले तुम्ही?
अनुकुटा.
अंकुटा. किती दिवस झाले माका काढून?
सात आठ दिवस, आठ दिवस झाले.
आठ दिवस. काय नाव तुमचं?
मग फुल वाळून जायले. गोरख गायकवाड.
गोरख गायकवाड. बियाणं कुठलं होतं?
पियन कॅप्सूल.
कॅप्सूल. काय आवरेज दिलं एकरी?
एकरी आवरेज कमी दिलं.
पावसामुळे आवरेज नाही.
पावसामुळं लय कमी दिलं. कमी कमी अजून पन्नास साठ क्विंटल मका व्हायला पाहिजे.
पन्नास साठ क्विंटल. पण किती झाली?
ही काय आता ह्या चौथा पंचवीस चौक शंभर आणि ते दोन म्हणजे दीडशे क्विंटल झाली.
दीडशे क्विंटल.
दोनशे सव्वा दोनशे क्विंटल दरवर्षी राहत राहत.
हा, खर्च किती झाला? पन्नास क्विंटलचा या लॉस आला बा यंदा.
हं?
घटली बा पन्नास.
पन्नास क्विंटल घटली पावसामुळं.
खर्च काय आला?
खर्च खर्च लय झाला हो.
खर्च भेटन का यंदा?
खर्चाच्या हिशोबाना परवडली नाही अजिबात. नाही नाही अजिबात.
खर्चाच्या हिशोबाने नाही परवडली यंदा. सगळ्या हमाल्यान खिशातून टाकायचे बा.
अहो, घरूनच पैसे घालायचं काम चालू आहे अजून. रुपयाचा फायदाच नाही. कांद्याचं एक पट वांदा, मकाचा दुप्पट. मका कमीत कमी आज बावीस तेवीसशे रुपये वापायला पाहिजे.
तर काहीतरी परवडतील.
मग खर्च सुद्धा वसूल नाही होत त्याच्यात.
बरं बरं.
अवघड आहे.
काय करायचं माणूस शेतकऱ्यांनी?
काय काय जीव देतील आणि काय करणार?
सतराशे. काय भाव गेली काका मका?
साडे सतराशे रुपये.
साडे सतराशे. कुठले तुम्ही?
देगावचे.
जळगाव. किती दिवस झाले मका काढून?
दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस. काय नाव आहे तुमचं?
हम्म. दिनकर वाळके.
दिनकर वाळके. बियाणं कुठलं होतं?
झाड म्हणतो.
ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न.
हम्म.
का आवरेज दिले एकरी?
एक दिलं पंचवीस पंचवीस तीस दिलं.
पंचवीस तीस. पावसामुळे यंदा आवरेज नाही.
आवरेज नाही घेतला.
परवडली का मका?
काय परवडली काय?
हं? खर्च भेटन का?
खर्च काय फिटतो आता? हे झाडवास कमी दिला आणि पावसामुळे ते आले आणि भाव कमी आहे.
मावा कमी मार्केट.
शंभर ना मार्केट उठलं ना आजकाल.
हा मग
मग
काल आणली होती ना तुम्ही? काल का परवा?
परवाची ती सांगली.
का अठराशे गेली होती ना ते वाटतं.
ते अठराशे आहे.
हा शंभर रुपयांनी मात्र मार्केट डाऊन आहे मात्र. कांद्याचं पण मार्केट डाऊन. काय भाव गेले माका? सतराशे. कुठले तुम्ही? तांदूळवाडी. काय नाव तुमचं? हा, रोशन शिंदे.
रोशन शिंदे.
किती दिवस झाले माका काढून?
काल काय?
काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं होतं?
पायनर.
फायनल का आवरेज दिलं?
ॲव्हरेज कमीच दिलं हे पावसाने.
पावसामुळे यंदा आवरेज कमी, नुकसान झालं. परवडली का मका?
नाही परवडली काय.
नाही परवडली.
दोन हजार तरी गेली पाहिजे होती जरा.
दोन हजार तरी गेले पाहिजे तर काहीतरी परतल बसला असता, खर्च वसूल झाला असता.
हा,
नाही तर अशा भावात खर्च नाही भेटत.
काहीच परवडत नाही दोन हजार.
दादा, काय भाव गेली मका?
सतरा सत्याहत्तर.
सतरा सत्याहत्तर. कुठले तुम्ही?
ब्राह्मण.
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. काय नाव तुमचं?
आयर.
अय्यर. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस.
कमी झाले भाव.
भाव उतरले, शंभर रुपयाने उतरलं मार्केट.
शंभर रुपयाने उतरले भाव.
काल बरं होतं.
काल काय आणली मग? काल काय भाव गेली होती आपली?
काल पावणे एकोणऐंशी रुपये झाले.
पावणे एकोणीसशे ना आज
आज कमी झाले.
सतराशे गेली ना?
सतराशे.
म्हणजे दीड एकशे रुपयाचा फटका बसला आज.
लॉस झाला.
काय आवरेज दिले एकरी?
काय तीसच ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज नाही काय नाही, त्यात याचे भाव नाही,
सरासरी तीच आहे.
भाव नाही, अवरेज कमी.
परवडत नाही काय नाही शेतकऱ्याला काय करावं.
काय तुम्हाला काय वाटतं, असं जर मार्केट चालू राहिलं पुढची पिढी करण कशी ती?
शेतकरीची परिस्थिती अवघड राहील.
आजचे दिन आले ना आता, आजचे दिन आले नाही आता.
हा, आजचे दिन येऊ राहिले.
तरुण पिढीला चांगले पुढच्या
शेतकरी नाही वर येणार असा दिवस राहिले.
हा,
पुढच्या तरुण पिढीला आजचे दिन चांगले.
आजचे दिन चांगले.
हा, चांगले आजचे दिन. त्यांचं कमत नाही गेले थोड्या दिवसात खाली काय राहिले.
खाली काय राहिले, बरोबर आहे.
हा आहे की त्याला सर्व्हिस नाही.
सर्व्हिस नाही भेटत,
शिकवले इंजिनियर करून यांना पाना केला, शेतकऱ्यांना घातलं, यांना इंजिनियर केले आणि आता त्यांना सर्व्हिस लागाना आणि इकडे शेतीचा कार्यक्रम झाला. काय
शेतीला भाव नाही, माल
शेतीमालाला भाव नाही,
शेतीला भाव नाही, भाव नाही आणि आजचे दिन चालू झाले आता यांची दहा वर्षापासून.
भाव नाही. बरोबर.
हम्म सांगा बरं काय करतील शेतकरी?
तर जर सगळ्यांनी जर असं एक ठरवलं फक्त घरच्या पुरतं पिकवायचं, मग सरकारला आणि जनता
शेतकऱ्यात एकी नाही ना, हा प्रश्न आहे.
नाही नाही, घरच्या पुरतं पिकून बा समजा बाकीचं काय करतील?
हं?
बाकीचे आहे ना त्याच्या मागं पोरं शिक्षण आहे, सगळ्या भानगडी ना.
ते आहे बा.
हा, एका
अहो चार महिने जरी शेतकऱ्यांनी सगळे एकत्र झाले तर लगेच बुच्चन बसेन सगळ्यांना.
उच्च मग ठेवू शकत नाही ना घरात आम्हाला,
हं?
आम्हाला घरात चोरी करू शकत नाही.
नाशवंत आहे ना, ठेवू शकत नाही.
बरं बरं. काका काय भाव गेली माका?
सतराशे अठ्ठ्याऐंशी.
सतराशे अठ्ठ्याऐंशी. कुठले तुम्ही?
बेंडाळा.
रेंडाळा. काय नाव तुमचं?
नारायण आहे.
नारायण नायर. किती दिवस झाले माका काढून?
दोन दिवस झाले.
दोन दिवस. काय आवरेज दिले एकर?
काय भरेल की भरेल आता काय सांगता येईल, काय ॲव्हरेज निघायचं.
परवडली का यंदा माका?
नाही परवड.
नाही परवडली. खर्च भेटल का? खर्च नाही.
काय खर्च फिटायचं
भाव असे म्हटलं
मग भाव हे असे, ॲव्हरेज कमी, मजुरी म्हणते कस काय खर्च फिटाल त्या मक्कामध्ये? काय खर्च फिटायचा?
अवघड. हे असंच राहील तर पुढची पिढी करण कशी ती, तुम्हाला वाटतं का?
नाही करणार. शेती परवडती नाही आता.
हा,
शेती परवडत नाही आता.
कुठे परवडत नाही. नुसत्या हमाल्याच्या आता याच्यात मालाला भाव नाही.
मग काय खरंच मरायचं काम आहे.